नमस्कार, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरची सकाळ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्च्युअलमध्ये तर मी आता शेळ्यांकडे राहत नाही, घरचेच असतात, पण घरची काय काय करतात काय काय नाही करत ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. बघू शकता, सकाळी सकाळी मस्तपैकी लहाने बंधू, वडील आणि मम्मी सगळेच्या सगळे भिडतात कामाला, कारण पूर्ण परिवार लटाकला तर हे शेळीपालन शक्य आहे. हे बघा, सकाळी सकाळी अशा पद्धतीने शेळ्या बाहेर काढल्या जातात, जेणेकरून त्यांना दूध बीत पाजले जाईल. आमच्या घरी मागं नांदेडचे सबस्क्रायबर आले होते, त्यांनी ही शेळी मागितली होती बघा त्या टायमाला. त्याच्यानंतर शेळी येली, पाट बोकड दिलेला आहे. आता बघू शकता शेळी मस्तपैकी लिटरभर दूध देते बेस्टपैकी. लय आवडलीत त्यांना, पहिलं रचव्यातातली पाट आहे, पण शेळी बघा कशी मस्त. आणि अशाच सर्व शेळ्या तुम्हाला सकाळी सकाळी दाखवतो मी. आता हे बघा, ही आपली राधा आहे आणि राधा राणीचं दूध बघा. त्याच्यानंतर आपली हिचं नाव अंदर सुलकर आहे, अंदर सुलकर म्हणजे अंदर सुलवरून आणलेली बकरी आहे. बघू शकता, जोडीदाराकडून आणली होती. हे बघा, हिचं सुद्धा दूध वगैरे तुम्हाला मी दाखवतो. आता ती हात नाही लावून द्यायला, काटा घुसला मला. त्याच्यानंतर बघा, एक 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 बकरू बाहेर येतं असं. हे आपली कादी, कादी बघून घ्या, मस्तपैकी आहे. दूध बघा, काठीवाडी शेळीच्या थोडी दूध देते आहे, गावरानच पण काठीवाडी शेळीचे. हा हे बघा, आता हा येत्या दहा तारखेला दोन महिन्याचा होईल, म्हणजे आता दीड महिन्याचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने झालेलं आहे. एक एक बकरू नका सोडू रे, दोन दोन सोडा. हे बघू शकता कशा पद्धतीने बकऱ्या झालेले आपले बिटल क्रॉसचे. बघू शकता, बिगर लोळ्याचे व्हाईट आईजमध्ये लांब लचक उंच पूर्ण बकरा आहेत, बघू शकता. बघा दूध, दूध वगैरे बघून घ्या तुम्ही, दीड दीड लिटर दूध असेल काशीमध्ये. नंतर इकडे बघा, हा एक आहे, हा पण बोकडच आहे, बोकड बोकड आहेत सध्या. त्याच्यानंतर ही पाट आहे, पाठी थोड्याच आहेत मित्रांनो यावर्षी, बघू शकता. आपली मुंगळी दूध बीत भरपूर देते, बघू शकता तुम्ही. नंबर एक वस्तू आहे. मागं सांगितलं होतं अल्फा झाला होता की एकदम क्लिअर झाली आता. तीच पाठ हिंडून फिरून दूध पिते. त्याच्यानंतर दूध गंगा, दूध गंगा बघू शकता, दूधगंगाची मागच्या वर्षीची पाट आहे मित्रांनो. आणि दूध पण बघू शकता. त्याच्यानंतर एक एकच पिल्लू आलं रे. हे बघा, हिच्या खाली एक बोकड आहे सध्या, हिच्या खाली एक बोकड आहे, हिच्या खाली पण एक बोकड आहे, हिच्या खाली पण एकच बोकड ठेवला आपण. एक बोकड पाहुण्याला दिला असं म्हणू शकता, किंवा एक बोकड असा एक गेला. एक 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 बोकड ठेवलेला आहे सगळ्यांखाली. पाटी यावर्षी कमी आहेत, बाकीचे बकरं घरात आहेत, सोडी नका नाही काय माहीत. तर अशा प्रकारे सकाळ असते. आणि यांना दूध सरत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे एक एक सोडलं काय दोन दोन सोडले काय, एकच सड पितात आणि बाजूला होऊन जातात. हे बघू शकता कशा पद्धतीने बोकड दूध पितोय. हे बोकडं मी अजून नाही, एक दीड दीड महिन्याचे झाले आता. हे या पंधरा दहा ते पंधराच्या बीचमध्ये दीड दीड महिन्याचे होतील हे सगळे बकरं. तर आज किती तारीख आहे? आज तारीख आहे पंचवीस. म्हणजे आता दीड दीड महिन्याची झाली. ह्या दहा तारखेपर्यंत दोन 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 महिन्याची होईल, दहा ते पंधराला दोन दोन महिन्याची होतील हे. तर यांची बुकिंग पण घेणार आहोत आपण नंतर बादमध्ये. हे बघू शकता, हा एक आला तिकडे, ते दोन तिचे तिचे गेले मुंगळीचे. ए ए ए ए मिल्खा, चल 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 चल. हिचे दोन हिला लटकले. अशा पद्धतीचं नियोजन आहे. आणि अजून पिल्लं आहेत, असं नाही आहे की पिल्लं नाही आहेत. हे बघू शकता इकडे हिला मध्ये आणलं, हिचे दोन बकरे हिला पिताय मस्तपैकी. संपत आणलं यांनी दूध. व्हाईट आईजमध्येच आहे, बिगर लोळ्याचे आहेत बोकडं. यावेळेस जरा मजा आहे. त्यानंतर इकडं पण आहेत, नंतर इकडं पण आहे, बघू शकता. ही पण आहे. लट घ्या बरं एक मिनिट. हे बघा पाठ सुर्पनखा. आणि आमची हरणी, हरणीने एक पाठ दिली मित्रांनो. हे बघा दूध बघा, पाठीला दूध सरत नाही, एकच पाठी. त्याच्यानंतर किती बच्चे अजून
सहा सहा असतील इकडे.
बघू, अजून भरपूर बच्चे. मग सोडून द्यायचे ना एक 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 एक.
सहा पाचच राहील.
हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा आहे ना. याच्यात सहामध्ये अजून तीन पाठी तीन बोकड इकडे. ते बी एक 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 पाजून द्यावं लागेल आता. एक बोकड सोडा ना.
हे बघू शकता हिची दोन पिल्लं कशी. आपल्या दूधगंगाचा एक विषय असा झाला, एक बकरू कुत्र्यानं धरलं, ते सगळे गपलं जत झाली, पण असू द्या. आणि एक बोकड आहे बघा कसा आहे, लांब लचक उंच पूर्ण रोमन नोज बिगर लोळ्याचा. तर हा बोकड ऑलरेडी बुकिंग होईल, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. हे दोन पिल्लं आहे काठेवाडी प्युअरमध्ये, हा बोकड आणि ती पाठ. त्याच्यानंतर ह्या वस्तू मित्रांनो विक्रीसाठी आणलेल्या आपण. हे बघू शकता अलीकडली दुधाची, ही दुधाची, बाकीचे गाभणे पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. रंधे भैय्या रेडी आहे विक्रीसाठी. आता ह्या ज्या बकऱ्या ह्या बकऱ्या एक साड्या एक साड्या असल्यामुळं मग हे बोकडं त्यांना पाजून घेतो आपण. बकऱ्या काही जे लोक आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना तर काही विकत नाही आपण त्या बकऱ्या, पण मग बघू शकता बोकडाची क्वालिटी, बोकडाचा लंबा लचकापणा, प्युअर काठेवाडा वस्तू. त्याच्यानंतर दुधाची बकरी मित्रांनो बघू शकता, लिटरभर दूध आहे, जोडाची तो, ती एक आणि ही एक बघू शकता. त्या तिकडे बघू शकता ती गाभण बकरी बी जाणायला येईल. तर अशा बकऱ्या आहेत अजून, या संपर्क करा, त्वरा करा लवकरात लवकर. बघू शकता कसा पितोय, अर्धा तासापासून एक सड पेवराला, त्याला धक्का ना. तर ही आहे रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरची सकाळ. आणि या नवीन शेळ्या विक्रीसाठी आणलेल्या होत्या आपण, दिवाळीच्या कारणानं टांगल्या. लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. बघा रूपवान शेळ्या आहेत, बघा पाठाची क्वालिटी, घेण्यासाठी संपर्क करा. हा होता रंधे भैय्या शेळीपालन फार्मचा व्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी या रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. धन्यवाद. हे बघू शकता पाऊस झालेला आहे खूप, त्याच्यामुळं शेळ्या जरा उभा राहिलेल्या आहे, बसत नाही खाली, आराम नाही होत. वीस पंचवीस पिल्लं आहे सध्या फार्मवरती. बघा बोकडाची क्वालिटी, बघा पाठीची क्वालिटी, नंतर पुन्हा बोकडाची क्वालिटी. चलो धन्यवाद, bye bye, love you all. बघा बाळूमामा, बाळूमामा पाऊस झाला भाऊ. ओ बाळूमामा, बाळूमामा भांडणाच्या मूडमध्ये सध्या पिल्ला. Bye bye.